श्री सद्गुरु ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दहा जानेवारीचे प्रवचन नाम हेच प्रपंच सुखी करण्याचे साधन संसारातील सार आपला करावा रघुवीर कली अत्यंत मातला नीती कर्तव्याचा विसर पडला अनाचार होत असे फार आता नाही रामा वाचून दुजा ठाव चोराने घरपोड केले मग जागृतीचे कारण नाही उरले म्हणून असावी सावधान वृत्ती अखंड राखावी भगवंताची स्मृती तासी अनन्य होता दुःखाची नाही तेथे वारता अभिमान वृत्ती सोडावी बरी त्यास रामसेवा खरी सरे मी पणाची उरी ब्रह्मरूप दिसे चराचरी म्हणून ज्याने जन्माला घातले ज्याने आजवर रक्षण केले तो माझा धनी हे ठेवून चित्ती भावे भजावा रघुपती रामाचे भावे आपण राम जोडावा आपण हेच जन्माचे प्रपंचाचे मुख्य कारण म्हणून रामावीण न मानी कोणीत त्राता धन्य त्याची माता पिता प्रपंच तसा परमात्म्या वाचून हे जसे अलंकार सौभाग्य वाचून अलंकार सर्व घातले पण सौभाग्य तिलक न लावले तैसे रामावेण राहणे आहे खरे अहिक आणि पारमार्थिक न जाणावे एकाहून एक परते अहिक आणि पारमार्थिक सुख रामा वाचून नाही देख म्हणून शुद्ध असावे आचरण तसेच असावे अंतःकरण त्यात भगवंताचे स्मरण हेच प्रपंच सुखी करण्याचे साधन रामचरणावर ठेवावा विश्वास हेच परमार्थाचे भांडवलखास अहिक वागण्यात रामाचे स्मरण हीच परमार्थाची खरी शिकवण माझे हित भगवंताचे हाती हीच ठेवावी मनाची प्रवृत्ती राम करता ही असावी भावना तो जे करील ते आपल्या हिताचे जाणा भाव ठेवावा रामापाई पण व्यवहार चुकू न देई परमात्म्याचे राखणे अनुसंधान हाच परमार्थाचा मुख्य मार्ग जाण करावी प्रपंचाची संगती चित्ती असावा एक रघुपती प्रयत्न करणे आपल्या हाती यश देणे भगवंताचे हाती प्रयत्नाला न पाहावे पुढे मागे परी परमात्मा उभा आहे मागे ही ठेवावी जाणीव मनामध्ये प्रपंचात दक्षतेने वागत जावे धीर सोडू नये भगवंताचे आधारावर निभ्रांत असावे सर्व कामधंदा घरी करी पण चित्त लेकरांवरी ऐसे जैसे करी जननी जाण तैसे वागावे आपण काया गुंतवावी प्रपंचात मन असावे रघुनाथात नीती धर्माचे आचरण पवित्र असावे अंतकरण त्यात कर्तव्याची जोड पूर्ण त्या सर्वात राखता आले अनुसंधान तर विण दुजा परमार्थ नाही जाण व्यवहार उत्तम प्रकारचा केला पण परमात्मा विसरला तो व्यवहार दुःखच देता झाला श्रीराम समर्थ असावी सावधान वृत्ती अखंड राखावी भगवंताची स्मृती श्री सद्गुरु ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय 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 रघुवीर समर्थ